जनतेच्या पैशाची उधळपट्टी, सरकारी यंत्रणांचा गैरवापर करत विकसित भारत संकल्प यात्रा सध्या सुरू आहे. भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख या यात्रेच्या निमित्ताने करणे हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. सरकारच्या या गैरप्रकाराला जनतेतून प्रचंड विरोध होत आहे. या विरोधाला घाबरून विकसित भारत संकल्प यात्रा पोलीस बंदोबस्तात काढण्याची नामुष्की सरकारवर ओढवली असल्याची खरमरीत टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर केली आहे.
शेवट सरकारने कुठल्याही पोस्टवर नियुक्ती करताना त्या संदर्भातली माहिती घेऊन केली आणि कुठल्यावर जर आरोप आहेत किंवा काय आहे तर ह्याची माहिती मी तरी अद्याप घेतलेली नाही, पण रश्मी शुक्लांची नियुक्ती होणार असं मी ऐकतो आहे, अद्याप झालेली नाही, त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करणं मला वाटतं उचित होणार नाही. तर न्यायालयाने क्लीन चिट दिल्याची माहिती आता सर्वत्र सांगितलं जात आहे. फोन टॅपिंग प्रकरणात खुद्द प्रदेशाध्यक्षांचा सुद्धा त्यामध्ये फोन टॅपच्या संदर्भात त्यांचं नाव आलेलं होतं. आमच्या नानाभाऊ पटोलेंचा पण फोन टॅप केला गेलेला त्यावेळेस ती माहिती होती. परंतु अशा नियुक्त्या वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या शक्यतो सरकारने टाळावे. शेवट सरकार म्हणून आपण त्यांना तो अधिकार आहे, पण ही असे कुठले काही आरोप प्रत्यारोप असतील तर टाळलेलं बरं असं माझं मत. जाऊ दे आता, हे काय जुन्या कडीला नव्यानं ऊत हा सगळा प्रकार दिसतोय. एकतर एकीकडे सत्तेमध्ये राहायचं, सत्ता उपभोगायची आणि निधीवरून मग आपसात नाराजी भांडणं दाखवायचे आणि लोकांचं मन मत आहे ते किंवा लोकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला बगल द्यायची, सगळे निधीवरूनच भांडणं करायचं आहे आणि ते गेलेच निधीसाठी आहेत, फंडसाठी, पैशासाठी. ते ओपन बोलतात की आम्ही आमच्या आम्हाला सरकारची तिजोरीतून हिस्सा मिळावा यासाठीच आम्ही गेलो आहे, तर मग काय करणार काय दुसरं, ते ते तेच करणार नाही. ही प्राथमिक आहे तीनही पक्षाचा. आपण वाद होईल त्या यापूर्वीच मी बोललो आहे, तीनही पक्ष फार तिघांनाही म्हणजे तीनही पक्षाचे नेते फार एम्बिशन असलेले नेते आहेत आणि त्यांना अनेकांना या पक्षातून राष्ट्रवादी आणि शिवसेनेतून गेलेल्यांना अनेक लोकांना कमळावर लढावं लागेल, मी यापूर्वी बोललो आहे. आणि हा वाद आता पुढे ज्या पद्धतीनं राज्यातील वातावरण सरकार विरोधात आहे त्यामुळे त्यांच्या अस्वस्थता फार मोठ्या आहेत आणि ती वाढत जाईल पुढे आणि यामध्ये लोकसभेपर्यंत काहीच होणार नाही, कारण नरेंद्रजी मोदी साहेबांना ती लोकसभा जिंकून काढून घ्यायची आहे, त्यानंतर खरा खेळ सुरू होईल असं मला वाटतं. नवीन वर्ष नवीन आशा, नवीन संकल्प, नवी भरारी, नवी स्वप्न हे प्रत्येकजण मागत असतो. दोन हजार चोवीस कोणीही किती आमचे विरोधक स्वप्न बघू देत, ते स्वप्न इंडियाचेच पूर्ण होणार आणि maharashtra मध्ये महाविकास आघाडीचे स्वप्न पूर्ण होणार आहे. त्या स्वप्नाला बळ नक्की जनता देईल आणि ते स्वप्न, आशा, आकांक्षा जनतेच्या आहेत ते पूर्ण करणारे ठरतील. आणि हे तीन तिघाडा काम बिघाडा हे जे काही लुटारू आणि डाकू आहेत या तिजोरीवर ठाण मानून बसणारे आत्ताची सत्ता सत्ताधीश, ते या वर्षामध्ये त्यांचं अधपतन झालेलं दिसेल आणि ते सत्तेतून बाहेर झालेलं दिसेल, हा मला विश्वास नक्की वाटतो आहे आणि लोकांचा सुद्धा प्रतिसाद त्या पद्धतीचा आहे.
काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा आहे.
हे शंभर टक्के ज्या पक्षांनी जास्त संख्या येईल त्यांचा मुख्यमंत्री, हे धोरण आहे. आणि आम्हाला maharashtra त सर्वाधिक जागा आम्ही जिंकू, त्यामुळे maharashtra मध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल ही आशा आहे आणि ही आशाही आहे, जिद्दही आहे, केवळ स्वप्न नाही आहे.
maharashtra T V twenty four साठी पारस बैसवारे, Nagpur.
हमारी कुरियर सेवाएं सिर्फ आपके लिए। Fast track courier and cargo service, देश विदेश पार्सल भेजने का एकमात्र स्थान। हमारी सेवाएं कुरियर, पार्सल, मेडिसिन, घर सामान, luggage, sweets packages, mobile, laptop, computer, सभी प्रकार के इलेक्ट्रॉनिक्स पार्सल्स, टू व्हीलर गाड़ी, ये सारी सेवाएं सिर्फ उपलब्ध हैं हमारे fast track courier and cargo service में।